जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो. तर पहा, लेखा व कोषागार विभाग छत्रपती संभाजीनगर विभागची ही फायनल मेरिट लिस्ट लागलेली आहे, ते आपण थोडक्यात बघणार आहोत. तर बघा, आज 3 सप्टेंबर 2025 रोजी ही लिस्ट आलेली आहे मित्रांनो. तर बघा, ओपनला किती मार्क आलेले आणि कट ऑफ कितीवर गेलेला आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर त्याच्या पहिले तर सूचना काय दिलेली आहे थोडक्यात आपण त्याची माहिती घेणार आहोत. त्याच्यानंतर मी खाली जाणार आहे तर ओपनची आणि कास्ट वाईज किती मेरिट लागलेली आहे आणि किती मुलांचे काम झालेले आहे थोडक्यात आपण बघणार आहोत. हे बघा, कोणी दिलेले आहे? सहसंचालक. त्याच्यानंतर इथं खाली काय माहिती दिली त्यांनी, कशाचा रिझल्ट मित्रांनो, कनिष्ठ लेखापाल पदासाठी गुणानुक्रमे निवड झालेल्या उमेदवारांची अंतिम गुणवत्ता अंतिम आहे मित्रांनो, ही निवड यादी संकेतस्थळावर प्रसिद्ध केलेली मित्रांनो. ती ती हीच आहे जे की मी टेलिग्रामला दिलेली. खाली आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्रामची लिंक आहे, तुम्ही जाऊन डाउनलोड करू शकतात. आज काय काय सांगितलं बघा, थोडक्यात बघणार आहोत. अनुषंगाने महासंचालक लेखा व कोषागार छत्रपती संभाजीनगर 19/4/2025 रोजी एक्झाम झालेली होती मित्रांनो. त्याचीच ही मेरिट लिस्ट आलेली आहे आणि त्याचे आज रिझल्ट आलेला आहे मित्रांनो. तर आपण इथं खाली बघणार आहोत ओपनची लिस्ट कितीपर्यंत गेलेली बघा. जे फर्स्ट कॅन्डिडेट आहे मित्रांनो, ज्याचं टॉपर आहे मित्रांनो, बघा कोण आहे, अभिमन्यू अरुण जगदाळे. हे बघा, अभिमन्यू अरुण जगदाळे. हे कशातून होते मित्रांनो? इकॉनॉमी बॅकग्राऊंड क्लास ESBCमधून होते. पण त्यांची निवड कशातून झालेली आहे? ओपन जनरलमधून त्यांनी जागा मारलेली, टॉपर आलेले आहे. त्याच्यानंतर बघा, सेकंड नंबरला कोण आहे? विक्रम मालू तोंडे, NTD होते, ओपनची जागा मारली, ओपन PA. हे बघा, तर सेकंड नंबर. त्याच्यानंतर विक्रम राजाभाऊ पितापुरे, हे बघा, ओपन जनरल 171, ओपन जनरल 169पर्यंत तुमची लिस्ट लागलेली आहे. 169.83 83 हे पॉईंटला खूप महत्त्व आहे मित्रांनो. त्याच्यानंतर बघा, इथं जर 169.80ला आहे तो सुद्धा वेटिंगला राहणार आहे मित्रांनो. ओपनवाला बोलतो मी, जर कास्टमध्ये असेल तर त्यांचं काम कास्टमध्ये होईल बघा. त्याच्यानंतर DTE D sorry NTD, NTDची बघा किती, 167 जनरल. त्याच्यानंतर SEBC 167, त्याच्यानंतर OBC general 167.83, त्याच्यानंतर OBC general against PT 167.83. हे बघा, SEBC general against PT 165, EWS general 163. तर बघू शकता तुम्ही इथं परत EWS जनरलच्या दोन जागा होत्या, त्याच्यामुळे 161वर सेकंड मुलांचं काम झालेलं आहे. त्याच्यानंतर खाली आपण बघणार आहोत ओपन LDS 161, open LDS 161, NTC general बघा, NTC जनरलची 158 आलेली मित्रांनो खाली एकदम. त्याच्यानंतर ST general 158, SC general 157, STच्या खाली यावेळेस SCची लिस्ट आलेली आहे. आपण बघत असतो कधी पण की STची मेरिट खाली लागते, पण यावेळेस SCची मेरिट जनरलची खाली लागलेली आहे. तर बघू शकता तुम्ही 157. त्याच्यानंतर सेकंड दोन जागा होत्या 156.73. त्याच्यानंतर बघा SCBC 156, इथं तुम्ही बघू शकता दिव्यांग 156, SC general against PT 154. त्याच्यानंतर SBC general against ex serviceman 154ला गेलेली बघा एक्स सर्व्हिसमॅनची. त्याच्यानंतर SCPC piece हे बघा 154, NTB LDS 152, OBC LDS 152. त्याच्यानंतर पुढं OBCची बघा EWS 151, NTC 151, दिव्यांग खाली बघा ओपन एक्स सर्व्हिसमॅनची किती गेलेली आहे 149ला ओपन एक्स सर्व्हिसमॅन. त्याच्यानंतर हे बघा OBC ex serviceman 145ला. त्याच्यानंतर ST general against ex serviceman 145ला. तर लास्टला बघणार आहोत आपण किती किती मुलांचे काम झालेले मित्रांनो, 42. वेटिंग लिस्ट लागणारच आहे. वेटिंग लिस्ट लागली की ज्या मुलांना वेटिंगवर असतील त्यांचे काम होण्याचे चान्सेस असतात. तर ही लिस्ट मी आपल्या टेलिग्राम चॅनलला खाली मी डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्रामची लिंक दिलेली मित्रांनो, तुम्ही जाऊन तिथून डाउनलोड करू शकतात. आणखी ज्या विभागाची जी रिझल्ट लागणार आहे ते आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला सगळ्यात पहिले भेटेल मित्रांनो. त्यासाठी तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून जी अपडेट येईल एक्झामची असो किंवा रिझल्ट जे बी अपडेट असेल तुम्हाला यूट्यूब चॅनलला भेटून जाईल. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करायचं आहे आणि ही लिस्ट तुम्ही तिथं जाऊन डाउनलोड करू शकतात. त्याच्यासोबतच चॅनल लाईक आणि फॉलो करून घ्या मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.